एकीकडे Harshawardhan Patil यांनी भाजपला रामराम ठोकत शरद पवारांची तुतारी हाती घेतली आहे. दुसरीकडे sharad pawar यांच्याकडे आता इन्कमिंग वाढू लागलंय. sharad pawar यांना सांगलीत आटपाडीचे भाजप नेते Rajendra Deshmukh भेटले. या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्यात. देशमुख यांनी बाहेर येऊन माध्यमांनाही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केल्याचं सांगितलंय. याच संदर्भात पवारांना सांगलीमध्ये पत्रकार परिषदेत विचारलं गेलं तेव्हा जुन्या सहकाऱ्यांना सोबत घेण्यासंदर्भात शरद पवारांनी काय माहिती दिली पहा.
ते माझे जुने सहकारी आहेत. एकेकाळी त्या लोकांनी मी एकत्र काम केलं आणि ते हनुमंतराव होते त्यांचे वडील, ते स्वतः, त्याच्यानंतर दुसरे जे देशमुख त्यांचे वडील माझ्यावर होते, हेही होते. जुने सहकारी बऱ्याच वर्षात भेट नाही, मी इथं आलो म्हणून प्रेमाने भेटायला आले.
पण आपल्या आपल्या बैठकीतून बाहेर पडल्यानंतर थेट त्यांनी भाजप सोडलं, मी राष्ट्रवादी पवार साहेबांच्या गेलो असं सांगितलं. म्हणून म्हणलं बैठक म्हणून म्हणलं असं बैठकीत काय झालं?
सांगितलं का? सांगितलं, घेतलं घेतलं ना?
घेतला का? घेतला
ते दाखवा साहेबांना.
त्यांनी काय शब्द, भाजपने आम्हाला शिवसेनेला विकलं हा सुद्धा शब्द वापरला.
त्यांनी प्रेस घेतली बाहेर.
होय,
असं
हो, राजेंद्र आनंद घेतली.
जाता जाता प्रेस घे.
नमस्ते, Rajendra Deshmukh पवार साहेबांना भेटायसाठी आलो. मी आता राष्ट्रवादीत आहे, भाजप बीजेपी मध्ये होतो कालपर्यंत.
बरं आहेच आहे.
थोडस मग आता
तिकिटाची मागणी केली, साहेबांच्या तब्येतीची चौकशी केली. जयंत पाटील साहेब नसल्यामुळं परत आपण ह्याच्यावरती चर्चा करूया म्हणून त्यांनी सांगितलं आणि मी इच्छुक आहे ह्या खानापूर मतदारसंघामध्ये.
तुमचा प्रश्न एवढाच आहे की इतक्या सहजपणे लोक भाजप सोडतायत की तुमची बैठक होते आणि लोक सांगतायत की भाजप सोडलं. म्हणून म्हणतोय की काय बैठकीत झालं, तुम्ही काय शब्द दिले?
असे हे सगळे जुने सहकारी भलतीकडे गेले होते, त्यांच्या लक्षात आले की हा रस्ता काही खरा नाही, योग्य रस्ता आपला जो आहे त्या रस्त्यावर गेलं पाहिजे म्हणून येतात. स्वागत आहे. अनेक वर्ष एकत्र काम केलं, पुन्हा काम करायची इच्छा आहे. आमचं म्हणणं आहे की बाबा एकत्र येऊ आणि लोकांचं काम करू, महाराष्ट्राला मोठं करू आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांची शक्ती कामाला लावायची.
जुने सहकारी चुकीच्या मार्गाला गेले असं sharad pawar म्हणत आहेत, पण त्याचबरोबर त्यांना पुन्हा सोबत घेण्याची तयारीही दाखवत आहेत. यामधून शरद पवारांनी अजित पवारांनाही इशारा दिलाय का अशी चर्चा सुरू आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आतापर्यंत जर का Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat.